मध्ये शब्द दिला आहे, पण योग्य शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी गेल्या काही दिवसांपासून कर्जमाफीबद्दल मोठा गदारोळ सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळणार असल्याचं म्हणत महायुती सरकार सत्तेमध्ये आलं, परंतु अद्याप कर्जमाफीचा निर्णय झालेला नाही. गेल्या काही दिवसापासून शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारकडून मोठा संभ्रम निर्माण केला जातो आहे. याचं ताजं उदाहरण जर घेतलं तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली परस्परविरोधी दोन महत्त्वाची वक्तव्य. धाराशिवमध्ये पत्रकारांशी बोलताना मंत्री महोदय गडबडले. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न मंत्री बावनकुळे यांना विचारण्यात आला होता. त्यावरून उत्तर देताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे गडबडले आणि परस्परविरोधी विधान त्यांनी केले आहे. सर्वात अगोदर शेतकरी कर्जमाफी होणार का, तर ते आधी म्हणाले कर्जमाफीवरून समिती काम करत आहे, नंतर म्हणाले समिती स्थापन करणार, त्यानंतर म्हणाले अजून समितीची कार्यक्षमता ठरली आहे. आता मंत्री महोदयांच्या या विधानाचा अर्थ सामान्य माणसाने नेमका तरी घ्यायचा कसा? काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे आणि म्हणाले समिती काम करत आहेत. कधी कधी आपल्याला शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करता ये, आपण शेतात फार्म हाऊस बांधतो त्याचे कर्ज शेतकऱ्यांवर असतं, तर कधी कधी काही शेतकरी धनाढ्य असतात, तर हे दोन ते पाच कोटी उत्पन्न कमवत असतात. तर तयार करण्यात आलेली समिती ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे त्यांचा अहवाल त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्याकडून मागवण्यात येत आहे. तो अहवाल महसूल विभागाकडे देण्यात येईल. त्यात महसूल आणि कृषी विभाग हे मोठ्या प्रमाणात काम करतील. त्यात आमचे सरकार असं ठरवेल की ज्यांना गरज आहे त्याच योग्य शेतकऱ्यांचं कर्जमाफी कर्जमाफ केलं जाईल. त्याकरता समिती आता मोठ्या प्रमाणात कामाला लागली. तर या संपूर्ण समितीची कार्यदक्षता ठरवायची आहे. कशा प्रकारे समिती काम करणार हे ठरवलं जाईल. या समितीमध्ये काही सनदी अधिकारी, माजी अधिकारी हे समितीमध्ये असणार आहे. गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली पाहिजे, यासाठी समितीची कार्यक्षमता ही अशी राहणार आहे. महसुली महायुती सरकार सामान्य लोकांचं आणि शेतकऱ्यांचं सरकार आहे असा दावा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे बऱ्याच वेळेस करताना दिसत आहे. परंतु अद्याप सरकारनं शेतकरी कर्जमाफीवर कोणताच निर्णय घेतला नाही. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत, पण त्यात कर्जमाफीवरून मोठा संभ्रम निर्माण करणारी मंत्र्यांच्या विधानामुळे सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत आहे का असा सवाल उपस्थित होताना दिसतो आहे. कर्जमाफीमुळे बरेच शेतकरी आत्महत्या करत आहेत, तर सरकारचं डोकं अजून काही ठिकाणावर येताना दिसत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आशा आता मावळताना दिसत आहे. ज्यावेळेस मतदान होतं, मतदानावेळेस महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू असा मोठा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
नेमकंच पावसाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये कुठल्याच मंत्र्याने, कुठल्याच विरोधी पक्षाने कर्जमाफीवर मोठा प्रश्न उपस्थित केला नाही. त्याचबरोबर माजी मंत्री बच्चू कडू याने वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन सुद्धा छेडलं. मग ते चक्काजाम असेल, सात बारा कोरा असेल, असं मोठमोठं आंदोलन बच्चू कडू यांनी छेडलं आहे. त्यांच्या आंदोलनाला शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांनी मोठा पाठिंबा सुद्धा दर्शवला. मग आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या डोक्यावर घर करून बसलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, त्याचबरोबर पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री हे जंगली रमी खेळताना दिसले आहेत. शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न या कृषी मंत्री यांच्या हातामध्ये असतो, तर कृषी मंत्री हे जंगली रमी खेळण्यामध्ये व्यस्त होते. तर यावर आता तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि शेतकऱ्यांना निसर्ग सुद्धा साथ देत नाही. एखाद्या वेळेस पाणी जास्त होतो, एखाद्या वेळेस पाणी येतच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामधील उभं पीक सुद्धा वाळून जातं आणि या पिकाच्या उलाढालीसाठी शेतकरी प्रत्येक आपल्या होम ब्रँचमधून कर्ज घेत असतो. मग आता यावेळेस झालं काय, शेतकरी बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी गेला असाल तर बऱ्याच शेतकऱ्यांना बँकेने कर्ज दिलं नाही. तर हे कर्ज का दिलं नाही? सर्वात अगोदर शेतकऱ्यांचं सिबिल स्कोर हे तपासला जातो आहे. ज्या शेतकऱ्यांचा सिबिल स्कोर चांगला असेल, ज्या शेतकऱ्यांचं कुठल्याच प्रकारचं कर्ज नसेल, त्याच शेतकऱ्यांना कर्ज बँका देताना दिसत आहेत. ज्या शेतकऱ्यांना कर्ज मिळालं नाही ते शेतकरी सावकाराचा सहारा घेतात, परंतु सहारा घेत असताना सावकार शेतकऱ्यांचा संपूर्णपणे बांधून घेत असतो. मग शेतकऱ्यांनी एका वर्षाच्या आतमध्ये जर कर्ज पेरलं नाही तर शेतकऱ्यांच्या शेती हे सावकार गहाण ठेवून शेतकऱ्यांच्या शेत्या खरेदी करून घेताना सुद्धा दिसतो आहे. आता यावर तुमचं मत काय आहे हे सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. मग आता या राज्य सरकारचं डोकं कधी ठिकाणावर येणार? तर डोकं ठिकाणावर येण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या पोटापुरता माल पिकवायचा आहे. रस्त्यावर येऊन शेतकऱ्यांनी मोठमोठाला आंदोलन सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जोपर्यंत राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांचं डोकं ठिकाणावर येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपल्या घरातला कुठल्याच प्रकारचा माल हा मार्केटमध्ये नेऊ नये आणि मार्केटमध्ये जर नेलाच तर शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही. शेतकऱ्यांनी खत बी बियाणं जर आणायला गेला असाल तर शेतकऱ्यांना त्या सुद्धा टॅक्स द्यावा लागत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपल्या पोटापुरतं जर पिकवलं तर त्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं डोकं ठिकाणावर आल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात तुमचं मत काय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी का, शेतकऱ्यांची कर्जमाफी कितपत व्हावी या संदर्भात सुद्धा तुमचं मत कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. या व्हिडिओमध्ये जी आपल्याला माहिती मिळाली या माहितीच्या आधारावर शेतकऱ्यांसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपण व्हिडिओ मित्रांनो बनवण्याचं काम करत असतो. तर अद्यापही आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील.